नमस्कार. यशस्वी पर्सनल ब्रँड कसा तयार करायचा हा प्रश्न अनेकांना पडतो. तर आज आपण वेल्दी अँड वेल-नोन या पुस्तकातील काही कल्पना पाहणार आहोत. म्हणजे फक्त प्रसिद्ध नाही, तर श्रीमंत आणि सगळ्यात महत्त्वाचं विश्वासार्ह कसं व्हायचं हेच समजून घेऊया. आजकालच्या या डिजिटल गर्दीत बघा ना, प्रत्येक जण आपलं काहीतरी म्हणणं मांडतोय. मग अशात आपला आवाज लोकांपर्यंत पोचवायचा तरी कसा? एखादा ब्रँड खऱ्या अर्थाने यशस्वी होतो म्हणजे नेमकं काय होतं? याच प्रश्नाचं उत्तर आपण आज शोधणार आहोत. आणि याचं उत्तर काही लाऊडेस्ट म्हणजे सर्वात मोठा आवाज असण्यात नाहीये, तर सर्वात विश्वासार्ह असण्यात आहे. खरं सांगायचं तर जे यश टिकतं ना, ते फक्त प्रसिद्धी किंवा पैशाने मिळत नाही. ते मिळतं या दोन्ही गोष्टींच्या मिलाफातून आणि याचा पाया असतो विश्वास. पण थांबा, हा यशाचा मार्ग इतका सोपा नाहीये. यावर अनेक सापळे आहेत, म्हणजे असे धोके जे अनेक ब्रँड्सची वाढ सुरू होण्याआधीच थांबवतात. तर उपायांबद्दल बोलण्याआधी आपण हे पाच धोके नेमके कोणते आहेत तेच जाणून घेऊया. ओके, तर पहिला आणि सगळ्यात कॉमन सापळा आहे पायाशिवाय प्रसिद्धीचा पाठलाग करणं. आजच्या जगात बघा, झटपट फेमस होण्याचा मोह कुणाला होत नाही? पण विचार करा, जर आपल्या कामाचा, आपल्या कौशल्याचा पायाच पक्का नसेल, तर अशी प्रसिद्धी किती काळ टिकेल? हे चित्र खूप ओळखीचं वाटतंय, नाही का? अनेक जण उत्साहाने ऑनलाईन पर्सनल ब्रँड तर सुरू करतात, पण त्यांच्याकडे खरं कौशल्य किंवा त्याचं मूल्य सिद्ध करणारा काही पुरावाच नसतो. मग काय, अशी प्रसिद्धी पोकळच ठरते. आता दुसरा सापळा, तो म्हणजे फक्त आणि फक्त पैशांवर फोकस करणं. जेव्हा एखादा ब्रँड शॉर्ट टर्म फायद्यासाठी आपल्या प्रतिष्ठेशी, आपल्या लाँग टर्म विश्वासाशी तडजोड करतो ना, तेव्हा तो अक्षरशः स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेत असतो. म्हणजेच काय, तर व्यवसायात मोठमोठी वचनं द्यायची आणि प्रत्यक्षात काम मात्र कमी करायचं. हो, असं करून कदाचित थोड्या काळासाठी फायदा होईलही, पण शेवटी काय होतं? सचोटी आणि विश्वास दोन्ही गमावून बसावं लागतं. तिसरा सापळा आहे अस्पष्ट असणं. म्हणजे बघा, जो ब्रँड सगळ्यांसाठी असण्याचा प्रयत्न करतो तो शेवटी कोणासाठीच नसतो. त्याचा आवाज कोणापर्यंतच पोचत नाही. सगळ्यांना खुश करण्याच्या नादात तो स्वतःची ओळखच हरवून बसतो. जरा विचार करा, एक सामान्य मोटिवेटर म्हणून ओळखलं जाण्यात जास्त दम आहे की एका विशिष्ट ऑडियन्ससाठीचा तज्ज्ञ म्हणून? साहजिकच दुसरं. आपलं क्षेत्र जितकं स्पष्ट असेल, आपला प्रभाव तितकाच जास्त असतो. आणि चौथा सापळा, सातत्याचा अभाव, म्हणजे इनकन्सिस्टन्सी. अधूनमधून प्रयत्न करणं हे समुद्राच्या किनाऱ्यावर वाळूत नाव कोरण्यासारखे आहे. एक लाट येते आणि सगळं पुसून नेते. यामुळे काय होतं? तुमचा ब्रँड लोकांच्या लक्षातच राहत नाही. महिन्यातून एकदा काहीतरी पोस्ट करायचं आणि आपला प्रभाव वाढेल अशी अपेक्षा करायची, हे तर शक्यच नाही. खरा प्रभाव निर्माण करण्यासाठी नियमित, सातत्यपूर्ण प्रयत्नांची गरज असतेच. त्याला दुसरा कोणताही शॉर्टकट नाही. आणि आता पाचवा, शेवटचा सापळा, तो म्हणजे स्केलेबिलिटी किंवा वाढीचा विचारच न करणं. जेव्हा सगळं यश फक्त आणि फक्त तुमच्या वैयक्तिक प्रयत्नांवर अवलंबून असतो, तेव्हा गंमत बघा, तुम्ही स्वतःच तुमच्या ब्रँडच्या वाढीमधला सगळ्यात मोठा अडथळा बनता.
याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे असे कन्सल्टंट्स जे फक्त आपला वेळ विकतात, म्हणजे वेळेच्या बदल्यात पैसे घेतात, पण ते आपल्या ज्ञानाचं, आपल्या कौशल्याचं कोणत्या प्रॉडक्टमध्ये रूपांतर करत नाहीत. मग होतं काय, दिवसाचे तास संपले की त्यांची कमाई पण थांबते. बरं, तर हे झाले पाच सापळे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, यातून बाहेर कसं पडायचं? यासाठी आपल्याला आपल्या विचार करण्याच्या आणि काम करण्याच्या पद्धतीत एक मोठा स्ट्रॅटेजिक बदल घडवून आणावा लागेल. आणि हा बदल म्हणजे काय, तर प्रत्येक सापळ्याला एका संधीमध्ये बदलणं. जसं की प्रसिद्धीच्या मागे धावण्याऐवजी विश्वासार्हता निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करणं, तात्पुरत्या पैशांऐवजी लाँग टर्म प्रतिष्ठेचा विचार करणं, अस्पष्ट राहण्याऐवजी एका विशिष्ट क्षेत्रात म्हणजे नीशमध्ये तज्ज्ञ बनणं. या सगळ्यावरून एकच गोष्ट स्पष्ट होते, रिॲक्टिव्ह होण्याऐवजी स्ट्रॅटेजिक विचार करण्याची गरज आहे. चला, आता थेरी खूप झाली, आता प्रत्यक्ष कृतीकडे वळूया. एक असा ब्रँड जो टिकेल तो तयार करण्यासाठी एक पाच पायऱ्यांची योजना आहे, ती पाहूया. ही प्रक्रिया आतून बाहेरच्या दिशेने जाते. सुरुवात होते पर्सनल ब्रँड ऑडिटने, म्हणजे आधी स्वतःला नीट ओळखायचं, मग पुरावे गोळा करून विश्वासार्हता निर्माण करायची, त्यानंतर योग्य ठिकाणी व्हिजिबिलिटी म्हणजेच लोकांच्या नजरेत यायचं, मग आपली प्रतिष्ठा मोजायची आणि शेवटी स्वतःच्या पलीकडे जाऊन विस्तार कसा करता येईल याचा विचार करायचा. यातली एक पायरी खूपच महत्त्वाची आहे, विश्वासार्हता निर्माण करणं. आता याचा अर्थ फक्त चांगलं काम करणं इतकाच नाहीये, तर त्या कामाचे पुरावे म्हणजे क्लायंटची प्रशस्तीपत्रकं, केस स्टडीज हे सगळं सक्रियपणे गोळा करून जगासमोर मांडणं हे महत्त्वाचं आहे.
आणि जेव्हा आपण विस्तार किंवा स्केल करण्याचा विचार करतो तेव्हा ध्येय अगदी स्पष्ट आहे. अशा सिस्टम्स आणि डिजिटल प्रोडक्ट्स तयार करा जी तुमच्या थेट वेळेच्या गुंतवणुकीशिवाय तुम्हाला उत्पन्न मिळवून देतील.
तर हे सगळे सापळे आणि त्यावरचे उपाय पाहिल्यावर आपण कुठे येऊन पोहोचतो? या संपूर्ण आराखड्याचा पाया एकच आहे आणि ती एक खूप शक्तिशाली कल्पना आहे, सचोटीने प्रभाव निर्माण करणे. म्हणजे अंतिम ध्येय हेच असायला हवं की एक असा विश्वासार्ह पर्सनल ब्रँड तयार करायचा जिथे प्रभाव आणि सचोटी या एकाच नाण्याच्या दोन बाजू असतील, कारण खरी संपत्ती आणि खरी ओळख याच भक्कम पायावर उभी राहते. आणि म्हणूनच जाता जाता हा एक प्रश्न स्वतःला विचारण्यासारखा आहे. आपल्या ब्रँडमध्ये अधिक विश्वास निर्माण करण्यासाठी आज आत्ता आपण कोणती एक छोटी कृती करू शकतो?